Murtijapur विधानसभा मतदारसंघातील पाणंद रस्त्याच्या कामांना आता नवी गती मिळण्याची चिन्हे दिसत आहेत. मुख्यमंत्री पाणंद रस्ते योजनेअंतर्गत मंजूर झालेल्या कामांचा सविस्तर आढावा घेण्यासाठी आमदार हरीशभाऊ मारुती आप्पा पिंपळे यांच्या अध्यक्षतेखाली महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत मंजूर रस्त्यांमध्ये येणाऱ्या तांत्रिक अडचणी तातडीने दूर करण्याचे स्पष्ट निर्देश संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना देण्यात आले. प्रलंबित कामांना गती देऊन ती निश्चित कालावधीत पूर्ण करण्यावर भर देण्यात आला. तसेच शेतकऱ्यांच्या सोयीसाठी नवीन पाणंद रस्त्याचे प्रस्ताव सादर करण्याबाबतही सविस्तर चर्चा झाली. यावेळी आमदार हरीशभाऊ पिंपळे म्हणाले, शेतकऱ्यांना शेतीपर्यंत पोहोचवण्यासाठी सक्षम रस्ता आणि शेतमालाला बाजारपेठेपर्यंत नेण्यासाठी सुलभ मार्ग मिळाला पाहिजे. पाणंद रस्ते ही केवळ योजना नसून ग्रामीण विकासाची जीवनशैली आहे. मतदारसंघातील दुर्गम भागापर्यंत रस्त्याचे जाळे सक्षम करण्यासाठी प्रशासनाने समन्वयाने काम करावे, असेही त्यांनी स्पष्ट केले. त्यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे रखडलेली अनेक कामे मार्गी लागण्याची अपेक्षा व्यक्त होत आहे. या बैठकीस उपविभागीय अधिकारी संदीप कुमार, अपार तहसीलदार रवींद्र कापसीकर, गटविकास अधिकारी मिलिंद मोरे, प्रभारी बीडीओ पी पी पटोकर, सहा बीडीओ ए एस के इंगळे, निवासी तहसीलदार रवींद्र राऊत, सहा बीडीओ सुभाष काळे, तसेच समिती सदस्य मनोज पारसकर, भूषण कोकाडे आणि आनंद बागड उपस्थित होते. मुर्तिजापूर मतदारसंघात पायाभूत सुविधांच्या बळकटीसाठी आमदार पिंपळे सातत्याने प्रयत्नशील असून ग्रामीण भागातील रस्ते विकासाला दिलेले प्राधान्य शेतकऱ्यांसाठी दिलासादायक ठरत आहे. पाणंद रस्त्यामुळे शेती आणि बाजारपेठ यांच्यातील दळणवळण अधिक सुलभ होणार असल्याने या उपक्रमाकडे विकासाच्या दृष्टीने महत्त्वाचे पाऊल म्हणून पाहिले जात आहे. Jwaladeep News करिता स्वप्नील जामनिक, मुर्तिजापूर.